दिसतंय सगळे. अं, महाराज, स- उद्या आता राम मंदिराचं उद्घाटन होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून जे सर्व देशातील महत्त्वाचे संत महंत आहेत त्यांना सुद्धा निमंत्रित करण्यात आलेलं आहे. मात्र आमच्या माहितीनुसार आपण सुद्धा अ, बंजारा समाजातील महत्त्वाचे महंत आहात, तरी आपल्याला अ, निमंत्रण न आल्याची चर्चा आहे, काय सत्यता आहे?
ते आता सत्यता म्हणजे ते खरी गोष्ट आहे. या विभागामध्ये जे काही राष्ट्रीय संघ परिवाराचे लोक आहेत हे त्यांच्या हातामध्ये निमंत्रणाचं नियोजन होतं, परंतु तो नियोजन आता काय चुकीचं काय खरं हे आपल्याला माहीत नाही. परंतु चौदा ते पंधरा कोटी बंजारा समाजाचं हे श्रद्धास्थान संत सेवालाल समाधीस्थळ आणि ती या समाधीस्थळाचा मी कबीरदास महाराज चीफ ऑफ संस्थान म्हणजे मी प्रमुख आहो, धर्मगुरू आहो. हे आम्ही धर्माचं जागरण आम्ही पूर्ण देशामध्ये करतो. आणि जेव्हा श्रीराम भगवानच्या पायाभरणीसाठी जेव्हा तीन आठ दोन हजार वीसला आम्ही मी आणि धर्मगुरू जितेंद्र महाराज डॉक्टर पवार भीमराव पवारच्या माध्यमातून या ठिकाणाहून आम्ही त्या तिथे माती पाठवलेली होती. आम्हाला आशा होती की बा त्या असा मोठा जेव्हा जल्लोष आहे आम्हाला तर आनंदच आहे, परंतु या कार्यक्रमामध्ये आता पावे तो आम्हाला आता आमंत्रण आलं नाही, ही याच्याबद्दल तर नाराजी आहेच. परंतु त्या ठिकाणी बावीस तारखेला जो कार्यक्रम होता त्याला आमच्या शुभेच्छा बी आहे आणि आनंदही आहे, कारण देशाची या देशामध्ये संपूर्ण समाज या बावीस तारखेला त्या तिथं महा मेळावा म्हणावा, महासंमेलन म्हणावं, एक असं भक्तिमय संगम त्या ठिकाणी होत आहे. आणि आता आमचं दुर्भाग्य म्हणावं की त्या ठिकाणी आम्ही नाही, हेच म्हणावं लागेल, दुसरं काय.
यात काही राजकीय अ, असं दिसतंय का तुम्हाला की मुद्दामून टाळलंय का?
आता राजकीय हा नाही, असं आता राजकीय तर काही षडयंत्र याच्यामध्ये असं सांगावं लागेल आपल्याला, कारण आमचे बंजारा समाजाचे काही लोक आहेत ना त्या आर एस एसमध्ये, तर त्याच्यामधून हे टाळल्या गेल्याचं असं आम्हाला माहिती आहे, परंतु ही खरी गोष्ट आहे.
ठीक आहे. अ, नरेंद्र मोदी साहेब सुद्धा इथे येणार आहेत याची सुद्धा चर्चा आहे, काय माहिती आहे त्या संदर्भात?
आता या ठिकाणी तर आता बारा तारीख फिक्स झाली असं चर्चा आहे आणि पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन या ठिकाणी संपूर्ण पोहरादेवी परिसरमध्ये रस्ते घरोघरी पोलीस प्रशासन जाऊन घरोघरी तुमच्या घरात किती लोक आहेत यांचं सगळे आधार कार्ड घेत आहे की जेणेकरून जेव्हा या देशाचा पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब जेव्हा या ठिकाणी येत आहे तर बंदोबस्ताच्या दृष्टिकोनातून, नियोजनाच्या दृष्टिकोनातून माझ्या आपल्या या काशी मंदिर प्रशासनातर्फे आम्ही त्यांचं भव्य असं स्वागत या ठिकाणी करणार आहोत.
म्हणजे प्रशासनाकडून आपल्याला सांगण्यात आलं का की कोणती तारीख अशी निश्चित?
कोणती तारीख आहे वगैरे काही?
तारीख तर बारा तारीख अशी सांगण्यात आलेली आहे आणि चर्चा बी आहे. आणि बारा तारीख म्हणजे Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय आपला मुख्यमंत्री दे एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमच्या या समाजाचे नेतृत्व करणारा माननीय नामदार संजय राठोड यांनी बारा फेब्रुवारी हा दिवस आज मला वाटते बारा महिने झाले त्या ठिकाणी आणि भव्य असे या ठिकाणचं काय म्हणतो आपण त्याला उद्धार या सरकारनं केलेला आहे. ही फार मोठी बाब आहे
संत सेवा संत सेवालाल महाराज जयंती आहे हाच.
ना. संत सेवालाल महाराज जयंतीचा भारतामध्ये कानाकोपऱ्यामध्ये हा सप्ताह असतो. सात दिवसाचा, कुठं पाच दिवसाचा, कुठे अकरा दिवसाचा असा हा सप्ताहामध्ये पावित्र्य संपूर्ण बंजारा समाजामध्ये संत सेवालाल महाराजांचा जन्मोत्सव आणि या जन्मोत्सवाच्या निमित्ताने बारा तारीख जे ठरलेली आहे ते हे विधीचं विधान, कारण या देशाचं जो पंतप्रधान आहे माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे धार्मिक स्थळाला आणि सगळे पूजा अर्चा अनुष्ठान या म्हणजे संपूर्ण देशामध्ये जो जे या हिंदू समाजाचं देवस्थान असतील सगळ्या ठिकाणी तो जाऊन आलेला आहे. आणि म्हणून आता या पवित्र अशा या आ, आ, काय म्हणतो आपण त्या हां तर त्या ठिकाणी असं या बारा फेब्रुवारीला या पावनभूमीमध्ये त्याचं स्वागत आहे आणि त्याचं आम्ही स्वागतच करणार आहोत.
ओके.